नमस्कार, K,B न्यूजमध्ये आपणा सर्वांचे स्वागत. आपण आलो आहे वैजापूर तालुक्यातील शिऊर गावामध्ये, पावन असलेली संतांची भूमी. तर या संदर्भामध्ये अभिजित पगारे यांनी जे आज पोलीस स्टेशनला निवेदन दिलंय, तर या संदर्भात आपण चर्चा करणार आहोत. आपल्यासोबत लाईनवर जोडलेले आहेत अभिजित अ, का बा, पहिला आपला परिचय.
अ, सर्वांना जय महाराष्ट्र, नमस्कार. मी अभिषेक पगारे, राहणार शिऊर. अ, रविवारी झोपडपट्टी या ठिकाणी मी कामानिमित्त गेलो होतो. त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये वैजापूरचे, खंडाळ्याचे आणि देऊळगावचे व्यापारी आलेले होते. तिथे मोठ्या प्रमाणामध्ये मांस विक्री चालू होतं. त्यानंतर मी त्यांना बोललोही, आता याच्यानंतर तुम्ही शिऊरला येऊ नका, मांस विक्री करू नका, कारण शिऊर गाव ही संतांची भूमी आहे आणि संतांच्या भूमीमध्ये आम्ही हे खपवून घेणार नाही. जे मांस विक्री चालू होतं याच्या अगोदर ते आम्हाला नाकारत होतं आणि आम्हाला माहीत नव्हतं, पण आता आम्हाला माहीत झालेलं आहे की शिऊर गावात मांस विक्री होतं. याच्यानंतर आम्ही ते मांस विक्री होऊन देणार नाही. आज त्या संदर्भात शिऊर पोलीस स्टेशन येथे मी निवेदन दिलेलं आहे का मांसवर बंदी आणा, अन्यथा आलेल्या व्यापाऱ्यावर कुठलेही अनुचित प्रकार घडला त्याला आम्ही जबाबदार राहणार नाही, असा अर्ज शिऊर पोलीस स्टेशन दिलेला आहे.
आणि आणि अजून कुठं दिले आज?
आता याच्यानंतर वैजापूर या ठिकाणी अर्ज देणार आहोत. त्याच्यानंतर जर बंदी जर नाही घातली तर पुढील आम्ही आमच्या पर्यायानं बंद करण्याचा प्रयत्न करू.
मी K,B न्यूजसाठी संदीप याके, शिऊर.